मी राजाभाऊ गांगुर्डेंना त्यांचं अध्यक्ष भाषण करण्यासाठी त्यांना इथं पाचारण करतो. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. आज त्यांच्या संस्थेमार्फत आपल्याला हा सगळा हा सभागृह, काहींना चहा मिळाली, स्टेजवरच्या लोकांना चहा मिळालीच नाही, पण जी काय मिळाली ते सगळे यांचं यांच्या सहकार्याने मिळालेली आहे. मी राजाभाऊंना विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण मांडावं.
बुद्ध कबीर फुले, छत्रपती शिवाजी महाराज या जगाला शांतीचा धम्म देणारे युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाला विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी उठाव साहित्य सम समितीने जे कवी संमेलन मासिक दर महिन्याला शनिवारी कवी संमेलन भरवतं, परंतु आजचं संमेलन कवी संमेलन या ठिकाणी आहे हे मला माहीत नव्हतं. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर या कवी संमेलनाचे अध्यक्ष हे आमच्या शहीद स्मारक समितीचे अध्यक्ष अशोक हिरेजी होते, परंतु त्यांची तब्येत ठीक नसताना त्यांनी मला न विचारता त्या समितीला फोन करून सांगितलं का त्या ठिकाणी राजा गांगुर्डे असेल आमच्या समितीचे सचिव, त्यांना अध्यक्ष करा. त्यांनी मला विचारल्यानंतर मी यांना बोललो, मी ना कवी ना साहित्यिक, मी चळवळीमध्ये पस्तीस ते चाळीस वर्ष काम करत आलो. नोकरी धंदा करून घर चालवणं, मुलाबाळांचं पोषण करणं. मी चळवळीमध्ये काम करत असताना माझा एक मुलगा बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून नोकरीला आहे. दुसरा मुलगा मी वकील केला, तो वकिली करतो उच्च न्यायालयात. असं असताना मला हे जर अध्यक्ष होतल्यानंतर मी यांच्यात हे झालो, मी बोललो मी अध्यक्ष होणार नाही. मी आमचे जे शिंदेकर आहेत त्यांना फोन केला, ते पत्रकार आहेत, त्या ते आमच्या समितीचे जनरल सेक्रेटरी आहेत, त्यांना बोललो अरे शिंदेकर तू या कवी संमेलनाचा अध्यक्ष हो, मी नाही होऊ शकत, कारण मला त्यातलं काहीच माहीत नाही. त्या कवी संमेलनाचा अध्यक्ष मला व्हायला सांगतात, परंतु सरोज साहेबांनी सांगितलं तुम्ही फक्त अध्यक्षपद स्वीकारा करतो. असंच एक याच्या अगोदर वीस पंचवीस वर्षापूर्वी सतीश दिवरने त्या कॉलनीमध्ये बुद्धिबळ स्पर्धा भरवल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी. त्या कार्य त्यावेळेस मी भारतीय दलित पॅंथरचा छावणी प्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत होतो आणि त्या कार्यक्रमाला मला अध्यक्ष करायला सांगितलं बुद्धिबळ. मी बोललो बुद्धिबळ मी कधी खेळलोच नाही, तर बुद्धिबळाचा कार्यक्रमाचा अध्यक्ष मला का करता? तेवढं नाही, तुम्ही झालं झालं तुम्ही चळवळीत मला चळवळीत काम करताय. ज्यावेळेस मी दलित पॅंथर इथे स्थापन केले त्यानंतर मी घाटकोपरमध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी शाखा मी रमाबाई आंबेडकर नगर ते वाशी नाका ते साकी नाका मरोळ नाका इथपर्यंत मी चळवळ कार्यकर्ते जमा केले. त्या चळवळीतला कार्यकर्ता मी आज ह्या वयापर्यंत आलो, तरी देखील मी आता घाटकोपर तालुक्याचा अध्यक्ष म्हणून मला आठवले साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली. तर मी कधीही कुठल्याही कार्यक्रमात असे ते सामाजिक कार्यक्रम असतात त्यांचा मी अध्यक्षपद कधी स्वीकारलं नाही. माझ्या पक्षाचे कार्यक्रम मी घडवून आणतो, मी देखील कधी अध्यक्ष झालो नाही, पण आपण उठाव समिती साहित्य समितीने मला अध्यक्षपद या दिलं त्याबद्दल मी धन्यवाद मानतो त्यांचं. इथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.
अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा मासिक कवी संमेलनाचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. जय भीम.